रामायणातील उर्मिलेचे योगदान. Ramayan आठवलं की डोळ्यासमोर एकवचनी, एक पत्नी श्रीराम डोळ्यासमोर येतात. त्याचबरोबर माता सीता, लक्ष्मण, श्रीराम यांचा 14 वर्षांचा वनवास, त्यांचा त्याग आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण कधी आपण हा विचार केला का, श्रीराम आणि माता सीता दोघेही वनवासात सोबत होते. असं म्हणतात की जिथे पती पत्नी सोबत असतात तिथे कितीही मोठं संकट आलं तरीही त्याला तोंड देण्याची ताकद त्यांच्यात असते. वनवासाला जाताना राम सीता दोघेही सोबत होते. त्यामुळे त्यावेळी जे काही सुखदुःखाचे क्षण आले असतील त्यात ते वाटून घ्यायला दोघेही सोबत होते. लक्ष्मणाच्या बाबतीत मात्र तसे घडले नाही. वनवासाला जाताना लक्ष्मणाने माता उर्मिलेला सोबत नेलेच नाही. मग खरा त्याग कोणाचा? श्रीरामांचा, माता सीतेचा, लक्ष्मणाचा की उर्मिलेचा? जनक राजाची धाकटी लेक व सीतामातेची धाकटी बहीण उर्मिला हिचा विवाह दशरथ राजाची राणी सुमित्रा हिचा पुत्र लक्ष्मणाशी झाला. कैकेयीच्या सांगण्यावरून प्रभू श्रीराम वनवासात जावयास निघाले. तेव्हा सीतामातेने त्यांना सांगितले की पत्नीचं स्थान पतीजवळच असतं, त्यानुसार तीही त्यांच्यासोबत वनात येणार. प्रभू श्रीरामांनी तिचा हट्ट मान्य केला. सुमित्रा पुत्र व रामाचा अनुज लक्ष्मणाचं भ्राताप्रेम सर्वांनाच माहिती आहे. तो श्रीरामांशिवाय राहू शकत नव्हता. प्रभू श्रीराम व माता सीता यांचे वन्य प्राणी असुर यांच्यापासून रक्षण करण्यासाठी लक्ष्मणाने श्रीरामास विनंती केली की त्यालाही त्यांच्यासोबत 14 वर्षे वनात येऊ द्यावे. लक्ष्मणाच्या हट्टापुढे प्रभू श्रीराम त्यास नाही म्हणू शकले नाही. लक्ष्मणाने शयनकक्षात जाऊन उर्मिलेस ही बातमी सांगितली. तेव्हा उर्मिलेला वाटले तीही त्यांच्यासोबत जाणार, म्हणून ती खुश झाली. पण लक्ष्मणाने तो तिला सोबत नेणार नाही हे सांगताच तिचा नीरस झाला. उर्मिलेने लक्ष्मणाकडे खूप गयावया केली, पण लक्ष्मण म्हणाला की ज्येष्ठ बंधू व माता सीतेचे रक्षण करणे हे त्याचे कर्तव्य आहे. तू तिथे माझ्यासोबत आलीस तर मी माझे कर्तव्य चांगल्या प्रकारे निभावू शकणार नाही. शिवाय माता पित्यांकडे लक्ष ठेवायला, राज्यकारभारावर लक्ष ठेवण्यासाठी तिची अधिक गरज आहे. उर्मिलेला लक्ष्मणाचं बंधुप्रेम माहीत होतं, त्यामुळे तिने लक्ष्मणास वनात जाण्याची अनुमती दिली. उर्मिलेचं नवीनच लग्न झालं होतं. तिलाही वाटत होतं की आपल्या पतीच्या सहवासात राहावं.
पण विरहात होरपळावं लागणार या जाणीवेने उर्मिलेचे डोळे भरले. तेव्हा लक्ष्मणाने यापुढे ती कधीही रडणार नाही असे वचन घेतले. उर्मिलेला साश्रू नयनांनी तिच्या पतीचा निरोप घेण्याचं भाग्यही नाही लाभलं. पतिविरहात या नववधूला अश्रू ढाळण्याइतकं स्वातंत्र्यही नाही मिळावं यापेक्षा दुर्दैव ते काय असणार. पुढे रामायणात असंही लिहिलेलं आहे की लक्ष्मण एका रात्री पर्णकुटीसमोर पहारा देत होता. श्रीराम व देवी सीता दोघेही गाढ झोपेत होते. तेव्हा तिथे निद्रादेवी प्रकट झाली व तिने लक्ष्मणास विचारलं की 14 वर्ष तू झोपल्याशिवाय कसा राहणार? कोणताही प्राणी मात्र झोपल्याशिवाय राहू शकत नाही. झोप ही प्रत्येक सजीवाला अत्यावश्यक आहे. तेव्हा लक्ष्मण म्हणाला की तो या भयान जंगलात जंगली प्राण्यांपासून व असुरांपासून प्रभू रामचंद्रांना व देवी सीतेला वाचवण्याचं कार्य करत आहे व त्याने झोप घेतली तर या सेवाकार्यात बाधा येईल. तेव्हा निद्रा देवीने त्यास सांगितले की 14 वर्षासाठी तुझी झोप इतर कुणी घेण्यास तयार असेल तर हे शक्य आहे. तेव्हा लक्ष्मणाने त्याची निद्रा उर्मिलेस देण्याचे सांगितले. म्हणून उर्मिला ही 14 वर्ष झोपून होती. मग प्रश्न असा उभा राहतो की तिने सासू सासऱ्यांची व राज्याची देखभाल कशी केली? तर देवी सीतेने तिला वर दिला होता की ती एका वेळी 3 कामे करू शकेन. पुढे श्रीरामांच्या राज्याभिषेकानंतर लक्ष्मण व उर्मिलेने संसार केला. त्यांना 2 मुले झाली. हे सर्व ऐकल्यानंतर एक साधारण स्त्री म्हणून असं मनात येतं की उर्मिलेला न घेता लक्ष्मण वनवासाला गेले, ते पण 1-2 महिने नाही तर तब्बल 14 वर्ष. नवीन संसारातली ऐन तारुण्यातली 14 वर्ष उर्मिला पती असूनही पतीशिवाय राहिली, तेही झोपून. हा केवढा मोठा त्याग केला तिने. एका राजघराण्यातली सून आणि एका युवराजाची बायको असूनही सर्व ऐशोआराम, संतती सुख आणि पतीच्या सहवासाला ती मुकली. उर्मिला 14 वर्ष निद्रादेवीच्या अधीन राहिली. पण लक्ष्मणास असे करताना एकदाही उर्मिलेस तू 14 वर्ष झोपण्यास तयार आहेस का असे विचारावेसे कसे वाटले नाही? देवी सीतेने श्रीरामांना आग्रह केला होता की जिथे पती तिथे पत्नी या नात्याने मग धाकट्या बहिणीबाबत देवी सीतेला असे वाटले नाही का? उर्मिलेचा त्याग फार मोठा, तरीही इतिहासात कुठेही दखल घेतलेली दिसत नाही. या व्हिडिओतून कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नाही. ही सर्व माहिती हिंदू पुराणानुसार दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच देवी उर्मिलेच्या त्यागाबद्दल तुमचे काय मत आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.